नमस्कार. आज आपण Mahabharat आतल्या एका अत्यंत विलक्षण पात्राबद्दल बोलणार आहोत, जरासंध. सुरुवातच त्याच्या जन्माच्या कथेनं करूया, जी अ, खूपच वेगळी आहे.
हो, अगदी. मगधचा राजा बृहद्रथ, त्याला दोन राण्या, पण संतान नव्हतं.
हो, आणि मग चंडकौशिक नावाचे ऋषी येतात. त्यांनी राजाला एक फळ दिलं पुत्रप्राप्तीसाठी.
पण राजाने काय केलं? त्याने ते फळ अर्ध कापलं आणि दोन्ही राण्यांना वाटून दिलं.
आणि त्याचा परिणाम दोन्ही राण्यांना अर्धी अर्धी म्हणजे अ, निष्प्राण बाळं झाली.
कल्पना करा त्या राजाच्या दुःखाची. त्यांनी ती अर्धी बाळं जंगलात टाकून दिली.
पण तिथे खरी गोष्ट घडते. जरा नावाची एक राक्षसी, तिलाही बाळं सापडतात.
आणि तिने सहजच ती दोन्ही अर्धी बाळं हातात घेतली तर ती जुळली आणि बाळ जिवंत झालं, रडायला लागलं.
काय योगायोग! तिने ते बाळ राजाला परत आणून दिलं आणि म्हणून त्याचं नाव पडलं जरासंध, म्हणजे जरेने जोडलेला.
याच अद्भुत जन्मात त्याच्या संपूर्ण आयुष्याचं आणि अंताचं सार दडलंय असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर. आज आपण याच जरासंधाचं आयुष्य, त्याचं श्रीकृष्णाशी असलेला संघर्ष आणि त्या संघर्षामागची रणनीती यावर जरा सविस्तर बोलूया.
नक्कीच. त्याच्या जन्माच्या कथेतच सत्ता, नियती आणि रणनीती हे सगळं कसं गुंतलेलं आहे हे दिसतं. त्याची जी जोडली जाण्याची क्षमता होती,
तीच त्याची ताकद आणि तीच कमजोरी ठरली शेवटी.
अगदी. तर हा जरासंध मोठा झाल्यावर खूप पराक्रमी झाला, पण तेवढाच क्रूरही होता.
हो, त्याने चेदीचा राजा शिशुपाल वगैरे मित्रांच्या मदतीने आपलं साम्राज्य खूप वाढवलं.
आणि त्याची महत्वाकांक्षा बघा, सम्राट होण्यासाठी त्याने म्हणे सोळा हजार राजकन्यांना बंदी बनवून ठेवलं होतं.
हो, असं म्हणतात की कुठल्याशा ज्योतिषीने त्याला सांगितलं होतं की असं केल्याने तो चक्रवर्ती सम्राट बनेल.
आणि त्याच्या मुली अस्ती आणि प्राप्ती यांचा विवाह कंसाशी झाला होता. त्यामुळे जेव्हा कृष्णाने कंसाचा वध केला,
तेव्हापासून जरासंध कृष्णाचा अगदी कट्टर शत्रू बनला. सूड घेण्यासाठी तो पेटून उठला.
तणी तर त्याने टोकाचा निर्णय घेतला.
कुठला?
त्याने मथुरा सोडली, आपल्या प्रजेला सोबत घेतलं आणि पश्चिमेला समुद्रकिनारी जाऊन एक नवीन नगर वसवण्याचा निर्णय घेतला, द्वारका.
यामुळे कृष्णाला रणछोड असं नाव मिळालं, म्हणजे रणांगणातून पळून गेलेला.
पण कृष्णाचं म्हणणं होतं की लोक मला काहीही म्हणोत,
पण माझ्या प्रजेला निश्चित मृत्यूच्या दारात ढकलण्यापेक्षा ही माघार योग्य आहे.
जरासंधाने रिकाम्या मथुरेला आग लावली. तर मग कृष्णाची ही कृती, याला काय म्हणायचं? हा पळपुटेपणा होता की ही एक विचारपूर्वक केलेली रणनीती होती?
हाच महत्वाचा प्रश्न आहे. याला फक्त पळपुटेपणा म्हणणं म्हणजे वरवरचं विश्लेषण झालं. खरं तर ही एक उत्कृष्ट रणनीतिक माघार होती.
म्हणजे कसं? कृष्णाने ओळखलं होतं की जरासंधाचं सैन्यबळ अफाट आहे. त्यावेळी मथुरेत राहून लढण्यात धोका जास्त होता, प्रजेचं रक्षण महत्वाचं होतं.
अच्छा.
म्हणून त्याने योग्य वेळेची आणि योग्य जागेची वाट पाहिली. कधीकधी मोठी लढाई जिंकण्यासाठी लहान संघर्षातून माघार घ्यावीच लागते.
त्याने आपली शक्ती द्वारका सुरक्षित करण्यात वापरली.
आणि ती योग्य वेळ आली युधिष्ठिराच्या Rajsuy Yadnya वेळी.
बरोबर. युधिष्ठिराला सम्राट बनायचा होता, Rajsuy Yadnya करायचा होता, पण जरासंध जिवंत असताना हे शक्य नव्हतं.
मग कृष्णाने एक योजना आखली. भीम आणि अर्जुनाला सोबत घेतलं.
आणि तिघेही ब्राह्मण वेशात जरासंधाच्या राजधानीत गिरिव्रजला गेले.
जरासंध मोठा दानशूर म्हणून ओळखला जायचा. त्याने ब्राह्मणांना पाहिल्यावर दान मागण्यास सांगितलं.
पण त्यांनी दान नाही, तर द्वंद्वयुद्धाचं आव्हान दिलं. भीमाने कुस्तीचं आव्हान दिलं.
जरासंधाने ओळखलं की हे ब्राह्मण नाहीत, तरीही क्षत्रिय धर्माप्रमाणे त्याने आव्हान स्वीकारलं आणि मल्ल म्हणून भीमाला निवडलं.
मग सुरू झालं ते भयंकर द्वंद्वयुद्ध. चौदा दिवस कुस्ती चालली. भीम आणि जरासंध दोघेही एकमेकांना भारी पडत होते.
दोघंही थकत नव्हते, हार मानत नव्हते. मग काय करायचं?
तेव्हा कृष्णाला जरासंधाच्या जन्माची गोष्ट आठवली. त्याने भीमाला एक सूक्ष्म इशारा केला.
काय इशारा होता तो?
त्याने एक लहानशी काडी घेतली आणि तिचे उभे दोन तुकडे केले. भीमाने लगेच त्याचा अर्थ ओळखला.
आणि त्याने जरासंधाला उचलून त्याचे कंबरड्यातून दोन उभे तुकडे केले.
पण काय झालं? जन्माच्या वेळी जसे त्याचे दोन भाग जोडले गेले होते, तसेच ते आताही पुन्हा एकत्र आले आणि जरासंध पुन्हा उभा राहिला.
कल्पना करा भीमाच्या अवस्थेची.
इथे कृष्णाचे सूक्ष्म ज्ञान आणि निरीक्षण कामी आलं. त्याला त्याच्या जन्माचं रहस्य माहीत होतं.
त्याने मग काय केलं?
त्याने भीमाला पुन्हा इशारा केला, यावेळी फाडलेले दोन्ही भाग एकत्र येऊ न देता एकमेकांच्या विरुद्ध दिशेला फेकून देण्याचा.
आणि भीमाने तसंच केलं. दोन्ही भाग विरुद्ध दिशांना फेकले आणि अखेर जरासंधाचा अंत झाला.
म्हणजे बघा, त्याच्या जन्माचं जे वरदान होतं तेच त्याच्या मृत्यूचं कारण ठरलं. जोडलं जाणं हीच त्याची कमजोरी ठरली.
पण यानंतर कृष्णाने काय केलं? त्याने मगधचं राज्य स्वतः घेतलं नाही?
नाही, अजिबात नाही. कृष्णाचा उद्देश साम्राज्य जिंकणं नव्हता, तर दुष्ट प्रवृत्तींचा नाश करणं होता. म्हणूनच त्याने जरासंधाचा मुलगा सहदेव यालाच गादीवर बसवलं.
आणि याचा एक मोठा फायदा पांडवांना झाला.
हो, सहदेव आणि जरासंधाच्या कैदेतून सुटलेले ते सोळा हजार राजे पांडवांचे कायमचे मित्र बनले, जे पुढे कुरुक्षेत्र युद्धात खूप महत्वाचे ठरले.
म्हणजे कृष्णाची रणनीती फक्त तात्पुरती नव्हती, तर खूप दूरगामी परिणाम साधणारी होती.
अगदी.
तर आज आपण जरासंधाची ती विलक्षण जन्मकथा पाहिली, त्याचा अटळ मृत्यू कसा झाला ते पाहिलं, कृष्णाला रणछोड का म्हटलं गेलं आणि त्यामागची रणनीती काय होती हे समजून घेतलं, आणि कसं विशिष्ट ज्ञानाचा उपयोग करून मोठ्या शत्रूवरही मात करता येते हे पाहिलं.
आजही गुजरातच्या किनाऱ्यावर वसलेली द्वारका नगरी त्या निर्णयाची साक्षी देत उभी आहे.
या सगळ्यातून एक विचार नक्कीच मनात येतो. कोणत्याही समस्येचा किंवा प्रतिस्पर्धेचा सामना करताना केवळ बाह्यशक्ती महत्वाची असते की त्याचं मूळ, त्याचा उगम किंवा त्याची कमजोरी ओळखणं अधिक महत्वाचं ठरतं?
खरंय.
विशेषतः जेव्हा समोरची शक्ती आपल्याला अफाट वाटते, तेव्हा थेट टक्कर देण्याऐवजी त्याच्या रचनेतच दडलेल्या एखाद्या गुप्ताचा वापर करणं किती प्रभावी ठरू शकतं. कधीकधी न लढण्याचा निर्णय घेणं किंवा वेगळ्या मार्गाने लढणं हीच सर्वात मोठी चीनलेख म्हणजे रणनीती असू शकते का, यावर विचार करायला हवा.